तर पक्षातनं ती हकालपट्टी त्यांची करण्यात आली आहे. एक मोठी कारवाई आपण शिवसेनेतली आपण बघतोय. यानंतर आपण जाणून घेणार आहोत इतरही बातम्या. हॉस्पिटलकडे पैसे नाहीत म्हणून पेशंटला परत पाठवण्याचं काम वाडिया हॉस्पिटल करत आहे. जे रुग्ण भरती आहेत पण स्थिर आहेत, काही जणांना शस्त्रक्रियेची गरज आहे, अशांनाही घरी पाठवण्याचा घाट हॉस्पिटलने घातला आहे. पण तुटपुंजी कमाई, हॉस्पिटलचा अव्वाच्या सव्वा खर्च कसा करायचा, कुठून पैसे आणायचे, हे टेन्शन आहे लहानग्यांच्या आईबाबांना. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे ढोके हिनं.
वाडिया हॉस्पिटलमधून रुग्णांना घरी परत पाठवलं जातंय आणि खूप जे जास्त सिरियस आहेत त्यांना दुसऱ्या रुग्णालयात हलवलं जात आहे. असं हॉस्पिटल का बरं करतंय, का असं या प्रशासनाला करावं लागतंय? आणि हे सांगण्यासाठी डॉक्टर शकुंतला प्रभू आहेत आपल्याबरोबर, ज्या मेडिकल डिरेक्टर आहेत तिथल्या. आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. मॅम, पेशंटची हालत एवढी खराब आहे आणि असं असताना तुम्ही त्यांना दुसऱ्या ठिकाणी हलवताय, काय याच्या मागची कारणं आहेत?
आम्हाला आणि आता काही उपचार राहिला नाही आहे. दीड वर्षापासून आमचे जे ग्रँट्स आहे गव्हर्मेंटकडून आणि बी एम सीकडून ते येत नाही आहे रेग्युलरली. तर त्यांच्यामुळे आमचे जे वेंडर्स आहे ते मेडिकेशन्स देत नाही. लाईफ सेविंग ड्रग्ज जे आहे ते पण आमचं स्टॉक नाही आहे, संपलेले आहे आता. तर म्हणून आम्हाला आणि काय उपचार राहिलं म्हणजे उपाय राहिला नाही आहे. सो we R discharging, आम्ही ॲडमिशन्स घेत नाही आहे आणि जे सिरियस आहे ते कंटिन्यू करत आहे, मगर जे स्टेबल आहे त्यांना डिस्चार्ज देत आहे.
ही खूप अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे की आता पाचशे पंचवीस बेडची कपॅसिटी असलेल्या या रुग्णालयात अर्धे पण पेशंट नाही आहेत आणि नव्या पेशंट्सना दाखल केलं जात नाही. इतकंच काय आहे, त्या पेशंटना शुक्रवारपासून जवळपास पन्नास पेशंटना आणि त्यांच्या नातेवाईकांना परत पाठवलं गेलं आहे. कुठे ना कुठेतरी पेशंटच्या जीवाशी सरकार आणि बी एम सी खेळते असं म्हणणं आहे तुमचं?
आम्ही खूप ऑलमोस्ट दीड वर्षापासून ट्राय करत आहे गव्हर्मेंट आणि बी एम सीला हे करून की आमचे जे पिडियाट्रिक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आहे ते ऑलमोस्ट नव्वद वर्षाचे आहे आणि आम्ही हा ट्रीटमेंट आम्हाला द्यायचंच आहे मुलांना जे एफर्ड करू शकत नाही. तर म्हणून आम्ही हे करत आहे की आमचे फंड्स द्या आणि आम्ही चा we can give the same care देऊ शकतात आम्ही, बट अनफॉर्च्युनेटली हे येत नाही आहे. तर आम्ही आणि काही उपचार राहिला नाही आम्हाला.
साधारणतः जर आपण बघितलं की अठरा महिन्यांपासून किती कोटी रुपयांची ग्रँट जी आहे जी सरकारकडनं आणि पालिकेकडनं थकलेली आहे?
ते almost pending two thirty crores dues आहे त्यांच्याकडून. तर we are requesting them to थोडं तरी रिलीज करा. थोडं मध्ये एक महिन्या अगोदर काहीतरी फोर्टीन क्रोर्स रिलीज केलं होतं, मगर आमचे डॉक्टर स्टाफ आणि जे एसेन्शियल म्हणजे त्यांच्याच निघून गेले, कारण वेंडरचं पेमेंट ऑलमोस्ट सिक्स मंथपासून त्यांचे ड्यू आहे.
पण मग हे वेंडर्स तुम्हाला काय प्रोव्हाइड करतात आणि जर तुम्हाला पेशंटना ठेवायचं असेल, इकडे ॲडमिट करायचं असेल तर या वे वेंडर्सकडनं काय येणं अपेक्षित असतं?
ते एमर्जन्सी ड्रग्ज आहे, किट्स आहे इन्व्हेस्टिगेशनसाठी, ते सगळं आम्ही आम्ही आता सध्या तर बाहेरच पाठवतात आणि पेशंट पे करतात त्यांच्या. आम्ही आम्हाला इथे आमच्या फार्मसी आहे आणि आमच्या लॅब्स आहे, ते सगळं आम्ही इथे करत नाही, कारण आम्हा आमचे जे किट्स आहे ते सगळं येत नाही.
ती म्हणून we have we can't no other solutions.
खरं तर पुतळे, मग कोस्टल रोड असू दे, रस्ते असू दे, करोडो रुपयांचा निधी निधी जर यांच्यासाठी ठेवला जातोय तर ज्या पेशंट्सना म्हणजे गरीब बिचारा कुटुंबांना हा वाडिया हॉस्पिटलसारखी ट्रस्ट किंवा हे हॉस्पिटल हा एकमेव ज्यांना ऑप्शन आहे, ज्यांच्या मुलांना हा कार्डियाक सर्जरी किंवा मग डायलिसिससारख्या जर गोष्टींची गरज आहे आणि अशात जर सरकार पुतळे आणि ब्रिजेसवर पैसे घालवत असेल आणि या इकडे म्हणजे हॉस्पिटलना जर पैसे पुरवत नसेल तर मग अशा सरकारला म्हणायचं काय? आणि कारण या सगळ्या पेशंटना होणाऱ्या त्रासाला जर जबाबदार कोण आहे तर पालिका आणि केंद्र पालिका आणि राज्यात सत्तेत असलेली शिवसेना असं म्हणायला हरकत नाही. नवनाथ कोंडेकर, स्वाती लोखंडे, news eighteen Lokmat, Mumbai.
याचबद्दल अधिक माहिती घेण्याकरता जाऊयात आमच्या प्रतिनिधी स्वाती लोखंडे ठोके आपल्याबरोबर आहेत. स्वाती, या सगळ्या गोंधळाच्या परिस्थितीमुळे खरं तर ज्या पेशंटला त्वरित उपचाराची गरज आहे तो पेशंट मात्र यातनं सफर होतोय, त्याला उपचार मिळू शकत नाहीयेत आणि शिवाय ज्यांची आर्थिक परिस्थिती नाही त्यांची गोष्ट तर दूरच राहिली. मग या सगळ्या परिस्थितीला जबाबदार नेमकं कोण आहे?
खरं तर हाही मुद्दा खरं तर गौण ठरतो की या सगळ्या प्रश्नाला जबाबदार कोण आहे. सध्याची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे की या सगळ्या प्रकारात मनस्ताप आणि त्रास सहन होतोय तो या चिमुरड्या मुलांना. अनेकांना हृदयाशी संबंधित आजार आहेत, अनेकांना किडनीशी संदर्भात आजार आहेत, अशी ही मुलं इथं दाखल आहेत. गेली काही जण महिना महिना भर आहेत, काही जण एन I C यूमध्ये म्हणजे ज्यांचा जन्म साधारणतः झाल्यापासून महिन्याचा कालावधी उलटलेला अशी लहान लहान बालकं इथं आहेत किंवा अठरा वर्षापर्यंतची मुलं ही पी I C यूमध्ये ॲडमिट आहेत. तर या मुलांना घरी पाठवलं जात आहे. कारण कोणतेही असो, निधी नाही आहे, पैसा नाही आहे, पण या सगळ्यामुळे या सगळ्या पेशंटना त्रास होतोय. आता प्रशासनानं आपली जबाबदारी तर झटकली असं म्हणत की त्यांच्याकडे निधी नाही आहे, निधीची कमतरता नाही आहे. दीड वर्षापासून त्यांना जी ग्रँट किंवा त्यांना मिळणारा जो निधी आहे राज्य सरकार आणि पालिकेकडनं तो त्यांच्याकडे आला नाही आहे. पण या सगळ्या प्रकारात जर आपण बघितलं तर हा जो गरीब पेशंट ज्याला कन्सेशन मिळतं किंवा ज्याला काही मोफत सुविधा मिळतात त्या त्याला मिळत नाही. पण या वाडिया हॉस्पिटलमध्ये मध्ये मात्र जो खाजगी पेशंट आहे, जो जो प्रायव्हेट पेशंट आहे, ज्याला सगळा खर्च करता येतोय, तो मात्र इथे या चॅरिटेबल ट्रस्टच्या हॉस्पिटलमध्ये आजही उपचार घेतोय. आणि पाचशे पंचवीस इतकी बेडची क्षमता आहे आणि असं असताना अडीचशे पण आता सध्या पेशंट नाही आहेत. इतकंच काय, माझ्यासमोर एक ॲम्ब्युलन्समध्ये पेशंट आलं, लहान बाळ आलं, त्यालाही परत पाठवण्यात आलं. त्यामुळे ही अत्यंत गंभीर सिच्युएशन आहे आणि अशा परिस्थितीमध्ये सरकारनं खरं तर पैसा रिलीज करणं किंवा पैसा देणं ही नंतरची गोष्ट आहे, पण या क्षणी उद्धव ठाकरे सरकारनं या हॉस्पिटलशी बोलून या रुग्णांना परत पाठवण्याचं जे काम आहे हॉस्पिटलचं हे त्वरित थांबवणं ही आताची गरज आहे आणि त्या दृष्टीनं या सरकारनं पावलं उचलली पाहिजेत.
स्वाती, आपण काय रुग्णांशी देखील बातचीत केली बातचीत केली होती, बघूयात त्यांनी काय भावना या सगळ्या परिस्थितीबद्दल व्यक्त केल्या.
स्मित आहे. खरं तर स्मितला काय प्रॉब्लेम आहे त्याच्या आईकडनं जाणून घ्यायचं आहे. तुमचं नाव काय आहे?
संध्या पाटील.
संध्याजी, मला सांगा की स्मितला काय प्रॉब्लेम आहे नेमका?
लघवीची जागा त्याची कमी आहे.
अच्छा, काय मग तुम्ही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेलेलात किंवा काय झालं नेमकं सांगा.
प्रायव्हेट हॉस्पिटलला गेलेले, तिथे सर्व खर्च सांगितला मला अडीच लाख रुपये.
हं.
तर मी इथे पहिला ऑपरेशन पण केलेलं आहे, तर माझा पन्नासच्या आतमध्ये ऑपरेशन झालेलं आहे आणि परत मला ऑपरेशन त्याचा सक्सेस नाही झाला, तर परत आता ऑपरेशन डॉक्टरांनी करायला सांगितले.
हं. हं.
तर मी आता दुसरी वेळ ही माझी वाडिया हॉस्पिटलला यायची.
हं. किती दिवस ॲडमिट आहे स्मित इकडे?
चार दिवस आहेत.
चार दिवस.
चार, हां.
मग पण मग आता काय उपचाराविनाच जावं लागतं, काय होतंय नेमकं?
नाही, उपचाराविना आजच मला माहिती मिळाली की आज तुम्हाला डिस्चार्ज. असं कसं काय डिस्चार्ज देणार आहेत?
हं.
माझ्या मुलाला मंडेला ऑपरेशन आहे, मंडेला ऑपरेशन करायचं आहे, त्या मुलाला कुठे घेऊन जाऊ मी? आणि प्रायव्हेटला आम्हाला एवढा खर्च झेपणार नाही माझ्या मुलाला घेऊन जाणं, आणि ऑपरेशन करणं मला गरजेचं आहे.
खरं तर एका आईचं दुःख आपण समजू शकतो की जिचं लहानसं बाळ आहे, ज्याला लघवी करताना त्रास होतो, दुखतं आणि अशात त्याला वेळेच उपचाराची गरज आहे, पण केवळ सरकारनं ग्रँट दिली नाही म्हणून या पेशंट्सना परत पाठवलं जात आहे. राज्य सरकार आणि पालिका दोन्ही याला जबाबदार आहेत. तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे काय नेमकी स्थिती आहे तुमच्या या मुलाची आणि कुठून आला तुम्ही?
आम्ही उल्हासनगरमधून आलो.
हं.
माझ्या बाळाला लघवीतून रक्त येत होतं.
हं.
आम्ही टेस्ट केली होती, तर त्याच्या रिपोर्ट विपोर्ट काढून आम्हाला कळलं की स्टोन आहे, पण स्टोन मोठा आहे आणि बाहेर कुठे ऑपरेशन चांग बरोबर होणार नाही त्याचं, म्हणून मी बोललं इथं यावं.
हं. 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 पण मग आज तुम्ही उल्हासनगरवरून आलात आणि आले आले तुम्हाला काय सांगितलं जातंय?
आता मी मॅडम मला चार पाच दिवस झाले, आता रिपोर्ट विपोर्ट झालेत माझ्या सर्व काढून.
हं. हां.
आता आज उद्यापासून इलाज चालू करणार होते, म्हणजे रिपोर्ट विपोर्ट आले तर आजच हे जा बोलतात, आम्ही कुठं जायचं?
हं. हा खरंच प्रश्न महत्त्वाचा आहे की आजच जर जायला सांगतायत, हॉस्पिटलकडनं जायला सांगण्यात येत आहे, पण मग जायचं कुठं या सगळ्या पेशंट्सनी, हा मुख्य मुद्दा आहे. तुमच्याकडनं जाणून घ्यायचं आहे, तुमचं कोण आहे?
माझी तीन वर्षाची मुलगी आहे, तिचा जन्म इकडेच झाला आहे.
हं.
आता एक तारखेला तिचा छोटासा ॲक्सिडेंट झाला, म्हणजे तिच्या पाया लेफ्टच्या पायावरनं टायर, ऑटो रिक्षाचे टायर गेले आणि तिकडे चार टाके पडले आणि चामडी निघाली आहे.
हं.
तर आता इकडे चार दिवसापासून ॲडमिट आहे आणि हे लोकं बोलतात की डिस्चार्ज करायचं, अजून माझं पूर्ण ट्रीटमेंट पण झाली नाही आहे.
हं. तुमचं आणि तुमच्या मुलीचं नाव काय आहे?
माझं नाव सुधाकर गालपेले आणि माझ्या मुलीचं नाव रिवा गालपेली आहे. तीन वर्ष.
सुधा सुधाकरजी, जर खाजगी हॉस्पिटलमध्ये करायचं झालं तर तो खर्च तुम्हाला परवडू शकेल?
नाही, परवड नाही शकत, कारण मी कमवणार एकटाच आहे. मी आहे मेकॅनिकल काम करतो, चौदा पंधरा हजारच पगार आहे मला. दोन मुलं आहे आणि मीच कमवणार एकट्याने, राहणारा पण मी भाड्यावरच आहे.
चौदा पंधरा हजारामध्ये घर चालवायचं आणि अशात एखादी मेडिकल इमर्जन्सी आपण काय होऊ शकतं हे बाकी इतर खरं तर प्रेक्षकांना पण समजू शकतं की नेमकं काय अशा वेळेला बेततं. तुम्हाला तुमच्या तुमचा काय प्रॉब्लेम आहे?
माझ्या मुली है, एडमिट है. मी हिंदी बोलू काय?
हां, हाँ, कोई दिक्कत नहीं, बोलिए.
मेरा लड़की है, मैं विरार से आया हूँ.
और मुझे आज तीन दिन पे मालूम पड़ा एकाएक कि हॉस्पिटल बंद रहा है, बंद हो रहा है। तो मेरा तो बोलता है ज़मीन नीचे से खिसक गया है, क्योंकि मुझे वहाँ से भेजा गया कि वो हॉस्पिटल में जाओ, अच्छा इलाज होगा, और तीन दिन से थोड़ा फ़र्क भी दिखा है।
हम्म. हम्म. आपका आपका नाम और आपकी बेटी को क्या दिक्कत है?
मेरा लड़की को अपेंडिक्स है, लीवर में सूजन है और आँख में पस हो गया है, गांठ बन गया है, जिसका बोला दूसरे जगह नहीं हो सकता, दूसरे जगह ज़्यादा खर्चा है और रिस्क भी है, और मैं उतना खर्चा उठा नहीं सकता हूँ, क्योंकि एक ड्राइवर आदमी हूँ, दस पंद्रह हज़ार रुपया कमाने वाला आदमी हूँ, कहाँ से मैं करेगा।
हम्म. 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 नवनाथ कोंडेकर सह स्वाती.